आज आपल्या इथे दवा इंडिया हे एक मेडिकल शॉपचं नाव आहे, म्हणजे मेडिकल स्टोअरचं नाव आहे आणि त्याचे आउटलेट नाही म्हटलं तरी 72,000पेक्षा जास्त ऑल इंडियामध्ये आहे. तर आज तिथून त्यांचे जे कोथरूडमधले जे इन्चार्ज आहेत दवा इंडिया या केमिस्टचे, सर आपलं नाव?
श्रीपाद पोरे.
श्रीपाद पोरे सर आले. तर ही सगळी औषधं दिसत आहेत. तर अशा प्रकारे म्हणजे आता आपण बऱ्याच वेळा काय करतो, मेडिकलमध्ये कोणाला तरी पाठवतो किंवा फोन करतो, मग मेडिसिन्स आपल्यापर्यंत येतात. तर जर आपल्याला दवाई इंडिया ह्या मेडिकल स्टोअरमधनं औषधं जर घ्यायची असतील तर डायरेक्टली सरांना फोन करायचा. त्यांची होम डिलिव्हरी फ्री आहे, कोणतेही चार्जेस घेत नाही. तर तुम्हाला कोणालाही औषधं लागली, तुम्ही शीतलशी कॉन्टॅक्ट करा किंवा आपले संतोष सर आहेत किंवा ह्या सरांचा नंबर, त्यांचे कोण असतील इथे जे होम डिलिव्हरी करणारे, त्यांचा नंबर घेऊन ठेवा. काही औषधं लागली तर ते नक्कीच तुम्हाला हां इथे आणून देतील. 2 मिनिट अंकल, इथे आणून देतील. आणि सगळ्यात मेन म्हणजे बाहेरचे रेट जर आपण बाहर से हम रेट कंपेयर किए तो इनका, तुम्ही थोडंसं 2 मिनिटं सांगा तुमचे डिस्काउंट त्यांचं जो हिंदीतच सांगा, म्हणजे त्यांना समजेल.
त्यांना सांगेल.
तर तो देणार आहेत. आणि मेन म्हणजे आज त्यांच्या थ्रूच, म्हणजे दवा इंडिया के थ्रू आज ब्लड टेस्ट उन्होंने टोटली फ्री किए है. यहाँ जो सारे लोग हैं उनका, हाँ, कोलेस्ट्रॉल और थायराइड टोटली हमें सबको फ्री दिया है, क्योंकि उन्होंने आज ये कैंप अरेंज किया था. हाँ, नहीं तो थायराइड को आपको पता है 1000-1200 रुपये जाते ही है, कोलेस्ट्रॉल के भी उतने ही चार्जेस है. तो उसमें से उन्होंने आज टोटली ये आप ओल्ड एज होम की एक सेवा करने के लिए ये सेवा दी है, जैसे कि ब्लड टेस्ट फ्री दिए हैं. और वो आपके साथ बात करेंगे कि कितने परसेंटेज डिस्काउंट देंगे. आप उनका जाते टाइम कॉन्टैक्ट नंबर ले लीजिए, आपको जब भी मेडिसिन लगेंगे, क्योंकि उन्होंने हमें चीप रेट में दे तो बहुत सारे हमारे आश्रम है तो वहाँ भी हम यूज़ कर सकते हैं. तर सर, 2 मिनटं हिंदीत बोललं तरी चालेल, म्हणजे ह्यांना ऐकू येईल.
भारतामध्ये 1800+ दुकानं आहेत दवा इंडिया नावाने. आपले जे आहे ते जेनेरिक औषधांचं दुकान आहे. त्याच्यामध्ये काय असतं, जेनेरिक म्हणजे काय असतं की त्यातलं जे कंटेंट आहे ते सेम असतं. औषध जे आहे, समजा तुम्हाला ज्यांना आजार बरा होणार आहे तो आजार औषधानं बरा होणार आहे, कुठल्याही ब्रँडनं बरा होणार नाही. तर ब्रँडेड औषध काय असतं की एखादी कंपनी त्या याला ते एक नाव देते की समजा आता पॅरासिटामॉलला तुम्हाला क्रोसिन माहिती असेल. क्रोसिन जी आहे, त्या क्रोसिनमध्ये जे घटक आहे तो पॅरासिटामॉल आहे. तर त्याच्यामध्ये तुमचा आजार पॅरासिटामॉलनं बरा होतो, क्रोसिननं नाही. मग तुम्हाला जर पॅरासिटामॉल कमी पैशांमध्ये मिळून जर आजार बरा झाला तर तुम्ही उगाच जास्त पैसे कशासाठी खर्च करायचे? हा पहिला मुद्दा झाला. कारण तुमचे जे काही आहे ते कष्टानं कमवलेले आहेत, त्याच्यामुळे ते आपल्याला विनाकारण वाया घालवायचे नाही आणि चांगला आजार लवकर बरा करायचा. तर अशा प्रकारची आपली औषधं असतात. तर बाजारात जर तुम्ही त्या क्रोसिन घ्यायला गेले तर 2 रुपयाला एक गोळी बसते, तीच आपल्याकडे 80 पैशाला एक गोळी बसते.
एवढा फरक पडतो. एक साधारणपणे एक औषध हे सांगितलं. आणि शुगर बीपीची जी औषधं आहेत तुमची महिन्याची, त्याच्यासाठी जर तुम्हाला 3 ते 4 हजार रुपये जर डॉक्टरांनी लिहिलेल्या औषधांना खर्च लागत असेल तर तो आपल्याकडे 1000-1200पर्यंत कमीत कमी पैशांमध्ये आणि तोच फरक तुम्हाला मिळून जाईल. त्याच्यामध्ये असं नाही होणार आहे की तुम्हाला तिकडं जो रिझल्ट येतोय तो इकडे कमी येईल किंवा जास्त येईल, असा काही प्रकार होणार नाही. तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे, म्हणजे हिंदीतच सांगू ह्यांना, परसेंटेज कितना दे रहे हैं. इनका मेडिसिन जो है ना वो जनरिक मेडिसिन है, यानी कि बहुत कम रेट वाला, जैसे कि ब्रांडेड रहता है और जनरिक मेडिसिन, तो इनका जनरिक मेडिसिन से जैसे कि 10 रुपये की टैबलेट है, MRP 10 रुपये है, तो आपको वो टैबलेट 1 या 2 रुपये भी मिल सकती है, ये डिफरन्स रहता है.
बाद में बात करते हैं.
चलेगा ना, कोई दिक्कत नहीं.
ते मेडिसिन समजा तुम्ही सरांना आता आले तर सांगा की ही औषधं मला दर महिन्याला लागतात, तुम्हाला दर महिन्याला तिथे 3000 लागत असतील तर तीच औषधं तुम्हाला इथे 2000त किंवा 1000 रुपयात मिळली तर चांगलंच आहे ना, आपले 2 रुपये वाचतायत असं माझं म्हणणं आहे.
हजारापर्यंत होऊन जातं.
तर तुम्ही आत्ता वेळ असेल तर तुमच्या महिन्याची औषधांची लिस्ट त्यांना दाखवा.
हाँ,
आप जहाँ से कलेक्ट कर रहे हैं हर महीने में.
मैं अपनी मेडिसिन के नेम्स आपको दिखाऊंगा, उसके बाद आपसे कंसल्ट करूंगा और फिर आपसे अगर बढ़िया है तो बढ़िया है।
चलेगा चलेगा, मैं आपके पास आके, हाँ चलेगा चलेगा
हमें
आपको वहाँ 4000 जाते तो इधर 2000 में मिली तो
चलेगा ना, कोई दिक्कत
हमको हमको दरअसल ये है कि एक टाइम भी हमारी मेडिसिन मिस नहीं करनी
बेटर है ना.
नहीं. नहीं, मिस करने की नहीं है अपने को.
कि हम और आपको विदेश से पैसा लेना पड़ेगा, इंडिया में पैसा नहीं है हमारे पास।
आखिरी पत्ता जब आप फोड़ोगे. अच्छा,
आपको पैसा तुरंत मिलेगा,
त्यांचे घरा
ओके
लेकिन मैं अमेरिका से मिले या लंदन से मिले कहीं से भी।
मुलगा किंवा बहीण ट्रान्सफर नहीं, आप लिस्ट दिखाइए उनको पहले,
ओके, अपने को उसका कोई दिक्कत नहीं.
हम बात करते हैं।
फिर बाद में
हाँ हाँ,
हाँ, पहले आप इन लोगों को डील कर लीजिए,
जहाँ
चलेगा
फिर हम
मेडिसिन तो लीजिए
चलेगा.
आप
पहिले, फिर बाद में. आत्ता जे त्यांनी माहिती सांगितली की आपल्याला काही जे मेडिसिन्स आहेत ते जनरिक मेडिसिन्स म्हणून मिळणार आहे, तर ते त्याचं रेट काढा. तुम्हाला हा परवडला तर इथनं घ्या, किंवा असं वाटतं की नाही मग आपले जे रेग्युलर तिथनं चालू करा.
असं काही हे नाही आहे, कंपल्शन काही नाही आहे कोणाला की बाबा.
पण एक 2 रुपये कमी होईल, मदत मिळेल आणि शिवाय इथे आणून देणार आहे, हे सगळ्यांसाठी मोठी गोष्ट आहे.
गुड फॉर
हो, आता आपले बाकी जेवढे
and he is also in lot of purchasers, he is getting the <laughs> purchaser.
Yes,
फक्त देत म्हणजे देताना ऑर्डर 1 किंवा 2ची नका देऊ, 5 ते 6 लोकांचं दिलं तर तुम्हालाही यायला सोपं पडेल ना.
असं काही नाही प्रॉब्लेम, नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांच्या ज्यांच्या कन्व्हिनियन्सनुसार दिले तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त एवढंच आहे की 2 दिवस अगोदर वेळ द्यावा लागेल, की असं नको व्हायला की आत्ता दुपारची गोळी संपली आहे आणि तुमच्या लक्षात आलं आहे आणि आत्ता गोळ्या लगेच पाहिजे.
ये हम नहीं जानेंगे।
शक्यतो तसं होऊ देऊ नका.
तसा प्रॉब्लेम येऊ देणार नाहीत, पण काय होतं बरं?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
मग त्या
आज आपल्या शांतीबन वृद्धाश्रमासाठी नेहमीच आम्ही आमच्या वृद्धांसाठी धडपड करत असतो की काहीतरी वेगळं नवीन प्रयत्न करण्याचा किंवा त्यांना काही सेवा पुरविता येईल, काही मदत करता येईल. अशा प्रकारे आमच्या शांतीबनकडनं आमचा पूर्ण स्टाफ झटत असतो. तर आजचा कॅम्प आपल्या इथे दवा इंडिया मेडिकल स्टोअर, ज्यांचे 700 ते 800 आउटलेट आहे पूर्ण, आणि प्लस त्यांचे जे मॅनेजर आहे कोथरूडचे श्रीपाद पोरे, या सरांनी आपल्या वृद्धाश्रमामध्ये खूप चांगल्या प्रकारे कॅम्प घेतला. आणि श्रीपाद पोरे सरांना तिवारी सर जे आहेत, जे मेडिकल स्टोअर चालवतात, तर त्यांचे स्वतःचे सासरे आपले शांतीबनमध्ये होते. त्यामुळे त्यांनी रेफरल दिलं की इथे खूप चांगल्या प्रकारे सोय होते, सेवा दिली जाते, तर अशा ठिकाणी तुम्ही कॅम्प घ्या. आणि लगेचच पोरे सरांनीसुद्धा डिसिजन घेतला की हो, आपण अशा ठिकाणी मदत करू की जिथे खरंच गरज आहे. तर त्यांनी लगेचच कॅम्प ठरवला. त्या कॅम्पमध्ये त्यांना थायरॉईड आणि कोलेस्ट्रॉल ह्या टेस्ट टोटली फ्री दिल्या, ज्याची कॉस्ट नाही म्हटलं तरी आज 800 ते 900 रुपये कोलेस्ट्रॉल आणि थायरॉईडचे सुद्धा 1000-1200 आहे. आणि वृद्ध लोकांना, आमच्या सगळ्या आजी आजोबांना दिलासा मिळाला की चला, मोफत का होईना आपल्या टेस्ट आज झाल्या. कारण काही पेन्शनवाले आहे, काहींना पेन्शन नाही आहे, त्यामुळे बऱ्याच अडचणी निर्माण होतात. मग अशा वेळेस आपल्याला ससूनशिवाय ऑप्शन्स नसतं आणि एवढ्या लांब जायचं म्हणजे अवघड कंडिशन असते. कधी कधी आम्हालाही अर्जंट बेसिसवर स्वतःच्या खिशातले पैसे टाकून ब्लड टेस्ट कराव्या लागतात. त्याच्यानुसार ब्लड टेस्ट त्यांच्या झाल्या, पण त्यांचं BP, sugar सगळ्यांचं चेक केलं जातं. सगळ्यांना क्युरिओसिटी असते, <clears throat> report काय येईल, रिपोर्ट काय येईल आणि आपली शुगर किती आहे, काय आहे. त्यामुळे फटाफट ब्लड टेस्ट केला, सगळेजण खुश होते. जे बेडरिडन आहे रूममध्ये त्यांना वरती सोयी केल्या, वरती जाऊन त्यांचं BP sugar check केलं. आपल्या आश्रमातसुद्धा आपल्या ज्या सिस्टर आहे रोज BP check करतात, पण आज कॅम्प थ्रू केलं गेलं, त्यामुळे मीसुद्धा इन्वॉल्व झाले. मीसुद्धा सगळ्या आजींचं BP check करत होते, कारण मलाही रिडिंग बघायला फार आवडतं.
हा, चालू केली. इन्सुलिन चालू केलं.
तर अशा प्रकारे आपला शांतीबन वृद्धाश्रम, जिथे पूर्ण 60 ते 70 वृद्ध राहतात वारजे या ठिकाणी, तर सगळेजण खूप छान रिस्पॉन्स दिला
बोल. मग फ्रीजमध्ये ठेवतोयस का इन्शुलिन? मी देते. तर इथे खालच्या फ्रीजमध्ये ठेवत जा.
BP 119 90.
त्यांनी. सगळ्यांचं BP sugar normal तर आलंच, पण आनंदी होते. त्याच्यानंतर झालं होतं त्यांच्या जेवणाचा टायमिंग, कारण वाजून गेले होते 12:30 1.
डायरेक्ट होती त्यांची. वेट वाढण्यासाठी काहीतरी कर बाई.
ते द्या त्याच्यातली मॅडम, शुगर नाही आहे ना?
त्यामुळे कॅम्प संपला, पण ऑलमोस्ट सगळ्यांचं टेस्टिंग झाल्या होत्या. आणि अशा प्रकारे आमचा हा कॅम्प छान झाला दवाई इंडिया या मेडिकल स्टोअरमध्ये, ज्यांचे 700 ते 800 आउटलेट आहेत.
नाही नाही नाही, करते आता लगेच. हां, बरं. मी काल काल सांगितलं होतं मॅडम त्यांना, त्या स्टील बेडवरती उभं करा 2 तास तरी किंवा निदान 1 तास तरी.
आणि अशा एक समाजाचं देणं म्हणून किंवा एक आपण भारताचे नागरिक आहोत किंवा ज्येष्ठ नागरिकांना काही मदत करता येईल, तर हा खूपच संकल्प छान आहे दवाई इंडिया या मेडिकल स्टोअरवाल्यांचा. कारण नुसतेच आपण आपलं प्रॉडक्ट कसं जाईल हा विचार नाही करत,
आणि पण जरी त्याच्यात उभं केलं तरी ते पाय
ठीक आहे, राहू द्या, राहू द्या.
त्याच्यापेक्षासुद्धा ज्येष्ठ
वाकडाच पडतोय, हा नागरिकांना काय मदत लागेल किंवा आपल्याला आपल्या परीने काय मदत करता येईल, हा पण खूप मोठा मनाचा
शुगर 38.
हं.
एक असं म्हणावं लागेल की सेवाभावी वृत्ती तर आहेच, पण
हं.
हे घ्या, लावा तिथं.
मोठेपणासुद्धा आहे. कारण मी मनापासून आभारी आहे दवाई इंडिया आणि पोरे सर यांची, जे आज शांतीबन
101 गणपतीची देणगी.
काहीच नाही करू शकत.
वृद्धाश्रमात येऊन सगळ्या आजी आजोबांसोबत स्वतः वेळ दिला आणि स्वतःसुद्धा इन्व्हॉल्व्ह होऊन ह्यांच्या सगळ्यांच्या टेस्ट करायला सुद्धा मदत केली.
हं.
तर मनापासून आभारी आहे.
हं, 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 हं.
असेच कॅम्प आमच्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये आजी आजोबांना काही मदत होईल अशा प्रकारे कॅम्प नक्कीच करत जा.
हो.
धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल Life at Shantiban या नावाने सबस्क्राईब करा आणि आपल्या शांतीबन ऑर्फन या पेजला फॉलो करा
चालेल, करते. मसाज किती लोकांचं घेतलं तिने करायला? चालेल.
हां, असं.
इंस्टाग्राम यावरती जाऊन आणि नक्कीच आम्हाला भरघोस प्रतिसाद द्या आणि आमच्या शांतीबन वृद्धाश्रमाला नक्कीच भेटायला जेव्हा वेळ मिळेल तुमचा अमूल्य वेळ द्यायला नक्की या.
हां, बस.
धन्यवाद.